Solapur महानगरपालिकेत आज पहिली सभा झाली आणि या सभेमध्ये भाजपचे 9 नगरसेवक निवडले जाणार होते, मात्र या ठिकाणी 8च नगरसेवक निवडलेत. भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर आपल्यासोबत आहेत. मॅडम, नक्की काय सांगाल, नक्की काय भानगड झाली?
भानगड काही झालेली नाही आहे. एका नगरसेवकाची निवड व्हायची पेंडिंग ठेवलेली आहे, ती पुढच्या परिवहन आणि एक नगरसेवक हा पुढच्या सभेमध्ये निवडला जाईल.
ही निवड किती वर्षासाठी आहे? 1.25 वर्षासाठी की 2.5 वर्ष?
ही 2.5 वर्षासाठी निवड केलेली आहे एका नगरसेवकाची, कारण पक्षामध्ये अनेक इच्छुक आहेत, त्यांना दुसऱ्यांना पण संधी मिळावी त्याच्यासाठी ही 2.5 वर्षासाठी कालावधी केलेला आहे.
भाजपचं एवढं मोठं संख्याबळ असताना, पालकमंत्री एवढे दिवस तळ ठोकून असताना आणि आज सभेच्या अजेंड्यावर विषय असताना परिवहन समितीचे सदस्य का निवडले नाही?
परिवहन समितीच्या सदस्यांची निवड पुढच्या मीटिंगमध्ये होईल, एवढं संख्याबळ आहे आणि त्यामधले निवड करणं हा भाग आहे ना, त्यामुळे निवड करून पुढच्या मीटिंगमध्ये नक्की होईल.
आज एकूणच पहिल्या सभेमध्ये जो काही गोंधळ पाहायला मिळाला यावरून या सभेमध्ये भाजपच्या सभागृह नेत्यांचं, महापौरांचं किंवा आपण शहराध्यक्ष आहात त्यांचं कोणाचं कंट्रोल नाही असं वाटतंय का?
नाही, असं काही झालेलं नाही आहे. विरोधकांनी हा विषय तिसरीकडे नेला आणि खरं म्हणजे स्थायी समिती आणि याच्या 8 नगरसेवकांची निवड आम्ही केलेली होती, परंतु आज हा महत्त्वाचा विषय बीटूचा होता आणि बीटूच्या महत्त्वाचा विषय असताना त्याच्यावरती न करता लोकांचं लक्ष डायव्हर्ट करणे ह्याच्याकडे जास्त भर देऊन शहराचा जो अजेंड्यावरती महत्त्वाचा विषय होता, ज्याचा निर्णय आत्ता विधानसभेच्या बजेटमध्ये होणार आहे, हा विषय घेतलेला होता आणि पुढच्या मीटिंगमध्ये आपण घेऊ ना सगळ्यांचीच निवडी.
भाजपचे बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की एक व्यक्ती एक पद, आपल्याकडे शहराध्यक्षपदही आहे आणि आपण आता स्वीकृत नगरसेवक झालात, नक्की दोन्ही पद आपल्याकडे राहतील की काय?
हो, माननीय प्रदेशाध्यक्ष आमचे रवींद्रदादा चव्हाण यांची परवानगी घेतलेली आहे, त्यांच्याशी बोललेली आहे आणि त्यानुसारच हे मी स्वीकृत नगरसेवक पद घेतलेलं आहे.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.